नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. वांगी येथील पीर महादेव प्रशालेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील संगणकशास्त्र संकुल व पुणे येथील क्लिव हिल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये संगणकशास्त्र संकुलातील सुप्रिया शिंदे व शकुंतला बेल्ले या विद्यार्थिनींनी सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या विषयावर सेमिनार दिले. या सेमिनारमध्ये त्यांनी आजच्या ऑनलाईन युगामध्ये होणाऱ्या विविध प्रकारच्या फसवणुकीबद्दल माहिती दिली. अशा प्रकारच्या फसवणुकी होऊ नये म्हणून त्याबद्दल सर्वांनी काळजी घेण्याविषयी सविस्तर माहिती दिली. ओ टी पी कोणास सांगू नये, अनोळखी नंबरवरून आलेल्या कॉलची पडताळणी करून घेणे, पासवर्ड स्ट्राँग वापरून आपली माहिती सुरक्षित करावी, तसेच आपली माहिती ही आपल्या जबाबदारीवर आहे असे सांगितले. मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉप इत्यादी साधनांवर अधिकृत अँटीव्हायरस अँटीव्हायरसचा वापर करावा. या कार्यक्रमास एकूण दोनशे अठ्ठावीस विद्यार्थी, प्रशालेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुलकर्णी सर यांचे मार्गदर्शन लाभले. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख रेखा धुमाळ यांनी.